नमस्कार, मी शिक्षण क्षेत्रामध्ये बावीस ते तेवीस वर्ष काम करतो आहे आणि एका गोष्टीवर माझा ठाम विश्वास आहे आणि तो म्हणजे जर मुलांची जी जडणघडण आहे, मुलांची जी प्रगती आहे, सक्सेस आहे, त्याचं सगळं जर क्रेडिट द्यायचं असेल तर ते पहिलं दिलं गेलं पाहिजे प्राथमिक शिक्षकांना. कारण प्राथमिक शिक्षक खऱ्या अर्थाने मुलांची डेव्हलपमेंट घडवत असतात आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ सगळ्या शिक्षकांसाठी आहे. मला माहिती आहे बरेच महाराष्ट्रातले शिक्षक माझे व्हिडिओज पाहतात आणि माझ्या पद्धतीने मुलांना शिकवतात. कमेंट बॉक्समधून तर ते मला ते सांगतच असतात, पण बरेच शिक्षक मला कॉन्टॅक्ट करतात, माझं अभिनंदन करतात आणि आवर्जून सांगतात की आमच्या शाळेमध्ये तुमची पद्धत शिकवली जाते किंवा टी व्हीवर त्यांना हे दाखवलं जातं आणि आमची मुलं छान प्रगती करत आहेत. पण त्याचबरोबर मला असं वाटतं बरेच असे अशा शाळा आहेत आणि बरेच असे विद्यार्थी आहेत प्राथमिक, खास करून मी फर्स्ट टू फोर्थ किंवा असं म्हणा ना की फर्स्ट टू सेवन स्टँडर्डपर्यंत हा जो रोल आहे शिक्षकांचा, खास करून आपण तीन टप्प्यामध्ये शिक्षकांना विभागतो, प्राथमिक, माध्यमिक आणि मग उच्च शिक्षण. जी मुलांची जडणघडण आहे कुठल्याही विषयाची ती प्रामुख्याने घडवत असतात प्राथमिक शिक्षक. प्राथमिक शिक्षकांनी जर मुलांच्या बेसिक कन्सेप्ट त्या पहिली ते चौथीपर्यंत असताना जर क्लिअर केल्या आणि इंडिव्हिज्युअली तुम्ही जर लक्ष दिलात ना, तर मला वाटतं प्रत्येक विद्यार्थी तुमच्या हातून एक खूप चांगला उत्तम विद्यार्थी घडेल अशी मला मनापासून खात्री आहे. आणि मी अपेक्षा पण करतो आहे तुमच्याकडून की तुम्ही असा प्रयत्न जरूर करत असाल. महाराष्ट्रात अनेक शिक्षक असे आहेत जे मनापासून प्रयत्न करतायत, पण त्याचबरोबर जे थोडेसे स्टुडंट असे असतात ना, थोडे वीक असतात मॅथ्समध्ये म्हणा किंवा इंग्लिशमध्ये, तर त्यांना थोडंसं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या ज्या बेसिक कॉन्सेप्ट आहे, मुळातच ना वीक स्टुडंट म्हणण्यापेक्षा मला तर असा अनुभव येतो की हुशार विद्यार्थ्यांच्यासुद्धा बेसिक कॉन्सेप्ट खूप चुकीच्या असतात किंवा त्यांना खूप कमी नॉलेज असतं. मॅथ्सबद्दल तर असतंच, पण इंग्रजी जनरली चौथीपर्यंत येईपर्यंत जर प्राथमिक शिक्षकांनी त्यांना बेसिक स्ट्रक्चर शिकवल्या, दोनशे तीनशे क्रियापदं त्यांना ॲप्लाय करायला लावली, बेसिकली तुम्ही त्यांना सहजरित्या सांगू शकता छोटी छोटी क्रियापदं पाठांतर करायला, छोटे छोटे शब्द असतील जे चौथीच्या मुलांना कमीत कमी फोर्थ स्टँडर्डला येईपर्यंत दीड ते दोन हजार शब्द इझिली पाठांतर होऊ शकतील. सो तुम्ही तुमच्याकडून जर हे केलं तर प्रत्येक विद्यार्थी जेव्हा पुढच्या इयत्तांमध्ये जाईल तेव्हा तो त्या विषयांमध्ये खूप चांगला असेल. मॅथ्सच्या बद् बद्दल पण मला असंच वाटतं की मॅथ्समध्ये बऱ्याच मुलांची भागाकाराची कन्सेप्ट खूप वीक असते, की भागाकाराच्या सगळ्या गोष्टी त्यांना कळत नाहीत आणि मग जेव्हा खरंच ॲक्च्युली ते आठवी नववी दहावीला जातात त्यावेळी इतर मुलांच्या पाठी मानाने ते पाठीमागे पडतात.
आणि ते पडू नयेत म्हणून प्राथमिक शिक्षकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आणि मी खरं तर हात जोडून सगळ्या प्राथमिक शिक्षकांना महाराष्ट्रातील विनंती करतो आहे की आपण आपल्या विद्यार्थ्यांवर खूप लक्ष द्याल आणि खूप मनापासून शिकवाल. याचा अर्थ असा नाही आहे की प्राथमिक शिक्षकांचंच हे फक्त काम आहे. मला असं वाटतं की पालक आणि शिक्षक यांचं जे म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि कोऑर्डिनेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण शाळेमध्ये जर शिक्षक घेत आहेत तर मुलांना घरीसुद्धा त्याची उजळणी करणं गरजेचं आहे. पॅरेंट्स म्हणून आपणसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त असं नाही आहे की शिक्षकांनी त्यांची भूमिका प्ले करायची आणि आपण मात्र काही करायचं नाही, आपण शाळेमध्ये टाकलं म्हणजे झालं, असं होणार नाही. कारण फोर्थ स्टँडर्डपर्यंत तुम्ही पर्सनली मुलांकडे लक्ष द्या ॲज अ पॅरेंट्स म्हणून, ही तुमची पण भूमिका आहे. रेग्युलरली होमवर्क बघा, फक्त होमवर्क बघू नका. मला प्रचंड असं वाटतं ना ह्या गोष्टीबद्दल की आपण ना फक्त होमवर्कला खूप किंमत देतो आहे. म्हणजे होमवर्क वगैरे ठीक आहे, पण त्याचबरोबर प्रत्येक दिवसाला मुलगा काही नवीन शिकला का, त्याला म मॅथ्स, सायन्स किंवा इंग्रजी किंवा इतर मराठी कुठल्याही विषयाचं त्याच्यामध्ये प्रगती झाली का, थोडीफार तरी त्याला काही नवीन मिळालं का, का आहे त्याच रुटीनमध्ये तो पुढे सरकतो आहे, हे बघणं पॅरेंट्सचंसुद्धा काम आहे. आणि हे जर पॅरेंट्स आणि टीचर हे जे कोऑर्डिनेशन आहे ते खूप छान पद्धतीने जमून आलं ना तर प्रत्येक विद्यार्थी सक्सेसफुल होईल. प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे, मी म्हणत नाही प्रत्येक विद्यार्थी टॉपर होईल क्लासमध्ये, असं तर होणं शक्यच नाही आहे. टॉपर फक्त एकच असतो एखाद्या वर्गामध्ये, बरोबर. सो आपण टॉपरच्या ह्या शर्यतीमध्ये नाही आहोत, आपण ह्या शर्यतीमध्ये आहोत की प्रत्येक मुला मुलगा त्यासाठी एबल होईल, कॅपेबल होईल की तो पुढचं जे शिक्षण घेईल त्याच्यासाठी त्याच्याकडे ते इनफ नॉलेज असायला पाहिजे की स्वतःच्या हिमतीवर तो ते नॉलेज घेईल. त्यानंतर कुठलं स्किल असेल तर तेवढं त्याचं मॅथमॅटिकल किंवा लॉजिक जे आहे ते डेव्हलप होईल. आजचा हा व्हिडिओ खरं तर कुठल्या टीचर्सना सल्ला नव्हता, तर विनंती करण्यासाठी होता की आपण प्रत्येक विद्यार्थ्याकडे जरूर लक्ष द्याल आणि प्रत्येक विद्यार्थी तुम्ही एक चांगला विद्यार्थी म्हणून म्हणून घडवाल. धन्यवाद.